आज आपल्याकडे Sudhir Saykar हे पाहुणे आलेले आहेत. देशमुख सरांनी आपले हे पाहुणे आणलेले आहेत. ते यूट्यूबवर आहेत. यूट्यूबवरती वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ ते बनवतात. Sudhir Saykar सर आपल्याकडे आलेले आहेत. तर आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे त्यांचे सुद्धा आपण आभार मानू आणि त्यांचा या ठिकाणी छोटासा सत्कार करू. आणा या.
लगेच क्लॅप गो चॅनल त्याचं क्लॅप गो. परत एकदा क्लॅप गो, परत एकदा.
या जवळ या, जवळ या.
So good morning all of you.
Good morning मोठ्याने.
म्हणा ना.
Good morning all of you. First I will speak in English for a few minutes and then later I will speak with you in English, in Marathi, okay? And why I am speaking with you in English, uh, also I will tell you the reason. So my name is Sudhirsaykar and I am basically from Pune, and today I have come here to visit that Kalsubai, Kalsubai Peak of Fort. Qualification is I have completed my M B A from D Y Patil College, Pune, and earlier I was working with many banks. So earlier I was working many banks. Earlier I was a gym trainer. I am a snake friend. Do you know snake friend means? Snake friend. So huh, I have caught more than uh, five hundred snakes. Apart from that, I am a spoken English trainer. I have a spoken English class in Pune. And talking about my strength and weaknesses, I am really honest and I have a positive attitude towards my life and career. And talking about my weaknesses, I am emotional and I, I can't say no when someone asks me for help. Talking about my hobbies, I really like visiting historical places. I was in N C C when I was in when I was studying B Com, so that time I participated in N C C. So I spent three years there, and in that I won one gold medal in rifle shooting. Okay. तर आता मला सांगा, मी जे काय इंट्रोडक्शन दिलं तुम्हाला हे ऐकून कसं वाटलं? तुम्हाला असं वाटलं का की आपल्याला सुद्धा असं आलं पाहिजे, बरोबर? हां, तर लक्ष द्या, मी सुद्धा एक मराठी मीडियमचाच विद्यार्थी आहे. मी काही इंग्लिश मीडियमचा विद्यार्थी नाही, सेमी इंग्लिशचा पण नाही. दहावीत असताना, आता तुमच्यापैकी दहावीला काही विद्यार्थी असतील, तर मी कसा पेपर सॉल्व्ह करायचो? पॅरेग्राफ असतो आपल्याला, बरोबर का? मग मी चार वेळा प्रश्न वाचायचो आणि त्या प्रश्नातलं उत- शब्द एखादा कुठं पॅरेग्राफमध्ये दिसला की दिसला, त्याच्या वरची ओळ, मधली ओळ, खालची ओळ सगळं लिहून टाकायचो. म्हणजे माझी अशी दळभद्री परिस्थिती इंग्लिशची. पण जर का तुम्हाला भविष्यामध्ये चांगलं करिअर करायचं असेल, बरोबर का, तर तुम्हाला इंग्लिशशिवाय पर्याय नाही. आता नाही, पण आता तुम्हाला हे का बोललो, कारण की आतापासून थोडंसं तुम्ही त्या दृष्टीने प्रयत्न कराल. आता पुण्यामध्ये बघा B E, B Tech, M Tech, M B A, I T hub आहे. अनेक विद्यार्थी महाराष्ट्रातून, भारतातून येत असतात. मग आता समजा तुम्हाला नव्वद टक्के पडले दहावीला, बारावीला, ग्रॅज्युएशनला, बरं का? पण समजा तुम्ही ज्यावेळेस जॉब करायला जाणार तिथे इंटरव्ह्यू होणार, बरोबर का? मग इंटरव्ह्यू मराठीत होतो का? कधी ऐकले का तुम्ही कोणत्या कंपनीत इंटरव्ह्यू मराठीत होतो? मग तुम्हाला नॉलेज खूप चांगलं आहे, तुम्ही खूप हुशार आहात, तुम्हाला नव्वद टक्के पडलेले आहेत, पण समजा तुम्हाला चार वेळी सुद्धा इंग्लिश बोलता आले नाही किंवा इंटरव्ह्यूमध्ये तुमचं जे नॉलेज आहे तुम्हाला व्यक्त नाही करता आलं तर तुमचं सिलेक्शन होईल का? आणि तेच एका एका दुसरीकडे एका बाजूला एका विद्यार्थ्याला पंचेचाळीसच टक्के आहेत, पण त्याला इंग्लिश चांगलं बोलता येते, बरोबर? मग काय त्याचं इम्प्रेशन पडणार का नाही? हां, दुसरी गोष्ट शेवटची एकच सांगेल तुम्हाला मी. बऱ्याच वेळेला आपण म्हणतो ही शाळा चांगली, ती शाळा चांगली, तर तसं काही नसतं. त्या शाळेमध्ये जे शिक्षक असतात आणि ते ज्या प्रकारे विद्यार्थ्यांसाठी मेहनत घेतात, कष्ट घेतात, त्यामुळे एखादी शाळा सुप्रसिद्ध होत असते. मग त्यावेळेस आपण शिक्षकांचे जे एफर्ट्स आहेत ते विसरून जातो आणि आपण काय म्हणतो, ती शाळा चांगली. शाळा म्हणजे काय, चार भिंती असतात, बरोबर का नाही? मग तिथे जे शिक्षक, the teachers who take efforts for their students, because of that because of them any school or college becomes the best. आलं लक्षात? हं? एवढं एवढं बोलून मी थांबवतो, ठीक आहे? तुम्हाला काय विचारायचं तर विचारू शकता.
करिअरच्या दृष्टीने काय विचारायचं असेल, पुढे काय बनायचंय?
हां, करिअरचा विचार करा की मी वेगवेगळ्या बँकांमध्ये काम केलेलं आहे, माझं एम बी ए झालेलं आहे. आता मी मुलांचे इंटरव्ह्यू घेतो, माझ्याकडे वीस शिक्षक आहेत. माझ्याकडे Germany, Netherland, Qatar, Doha, Muscat इथून सुद्धा विद्यार्थी ऍडमिशन घेतात. तुम्हाला काय करिअरचं विचारेल तरी विचारा.
त्यांचा फोन नंबर आपण घेऊन ठेवणार आहोत.
हो, पुण्यामध्ये जर का तुम्हाला कधी काय हेल्प लागली कुठं काय, माझा नंबर तर सरांना दिलेलाच आहे मी, तर नक्की मी तुम्हाला मला सहकार्य करायला आवडेल. चांगलं शिकायचं, चांगलं मोठं व्हायचं आणि आपण आपल्या शाळेचं नाव करायचं, ठीक आहे.
आपल्याला या ठिकाणी सरांनी जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी विद्यालयाच्या वतीने त्यांचा आभार मानतो.